हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक तीनशे एकतीस ते तीनशे एक्केचाळीस. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवशैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. परंतु प्रीती आणि द्वेष यांनी रहित आपल्या वश असलेल्या इंद्रियांनी विषयाचा उपभोग घेणारा आणि ज्याचं मन स्वाधीन असतं अशा पुरुषास मनाची प्रसन्नता लाभते. म्हणून विषय हे आघवे सर्वथा मनौनी सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील. पार्था आणि काही एक जरी नाशले रागद्वेष, तरी इंद्रियांविषयी बाधक रमता नाही. जैसा सूर्य आकाशगतु रश्मी करी जगाते स्पर्शतु, तरी संगदोषे काय लिंपतु तेथिचेनी. तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेची निर्भिन्न, जो कामक्रोध विहीन होऊनी असे, तरी विषयातुही काही आपणपे वाचुनी नाही, मग विषय कवण काई बाधितील कवणा. जरी उदके उदकी बुडिजे का अग्नी आगी पोळीजे, तरी विषय संगे आपलविजे परिपूर्ण तो. ऐसा आपणची केवळ होऊनी असे निखळ, तयाची प्रज्ञा अचळ निभ्रांत मानी.
म्हणून हे सर्व विषय पूर्णपणे मनातूनच काढून टाकावेत, मग रागद्वेष आपोआप नष्ट होतील. अर्जुना, आणखीन एक गोष्ट ऐक. रागद्वेषांचा एकदा नाश झाल्यावर मग इंद्रिय विषयात जरी कदाचित रममाण झाली तरी ते विषय बाधक होत नाहीत. ज्याप्रमाणे आकाशात असलेला सूर्य जगाला आपल्या किरणरूपी हातांनी स्पर्श करतो, पण त्या संगदोषाने लिप्त होतो काय? त्याप्रमाणे जो विषयांच्या ठिकाणी अनासक्त, आत्मानंदात तल्लीन आणि कामक्रोधरहित झालेला असतो आणि विषयातही ज्याला आत्मस्वरूपा वाचून दुसरं काही दिसत नाही, त्याला विषय कसले काय आणि कसली कोणाची बाधा करणार? जर पाणी पाण्यात बुडेल किंवा अग्नी आगीने पोळेल तर मात्र तो पूर्णावस्थेला पावलेला पुरुष विषयांच्या संगतीने लिप्त होईल. असा जो केवळ शुद्ध आत्मस्वरूप होऊन राहतो त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असं तू निसंशय समज. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते, प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. चित्त प्रसन्न झालं असता त्याच्या सर्व दुःखांचा नाश होतो. चित्त प्रसन्न असणाऱ्याची बुद्धी परमात्मस्वरूपी लवकर स्थिर होते. देखे अखंडित प्रसन्नता आथी जेथ चित्ता, तेथ रिगणे नाही समस्ता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू, तया क्षुधे तृषेचा अडदरू कहीची नाही. तैसे हृदय प्रसन्न होये तरी दुःख कैचे के आहे, तेथ आपैसी बुद्धी राहे परमात्मरूपी.
जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेणे कंपू, तैसा स्थिरबुद्धी स्वस्वरूपू योगयुक्तू. पहा, जिथे चित्ताला निरंतर प्रसन्नता असते तिथे कोणत्याही संसार दुःखाचा प्रवेश होत नाही. ज्याप्रमाणे अमृताचा झरा ज्याच्या पोटातच उत्पन्न होतो त्याला तहान भुकेची भीती कधीच नसते, त्याप्रमाणे अंतःकरण प्रसन्न झालं तर मग दुःख कसलं आणि कुठलं? त्यावेळी परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी बुद्धी सहजच स्थिर होते. ज्याप्रमाणे निवाऱ्याच्या ठिकाणी असलेल्या दिव्याची ज्योत मुळीच हालत नाही, त्याप्रमाणे योगयुक्त पुरुष स्वस्वरूपी स्थिर बुद्धीने राहतो. हरि.